नमस्कार, मी मीनाक्षी, Meenakshis Recipeमध्ये तुमचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. उन्हाळा म्हटलं की कैरीचं सीझन सुरू होते. कैरीच्या वेगवेगळ्या रेसिपीज आपण तयार करत असतो. गुळ आंबा तर कधी लोणचे तर कधी सरबत, असं वेगवेगळं काहीतरी बनवू शकतो. आज मी गव्हाचं पीठ घालून तुपातील कच्च्या कैरीचं aamras बनवणार आहे. तेही आपण चपातीबरोबर किंवा भाताबरोबरही सुद्धा खाऊ शकेल असं हे कच्च्या कैरीचं aamras बनवणार आहे. तर तुम्ही नक्की व्हिडिओ पूर्ण बघा आणि रेसिपीज आवडल्यास लाईक शेअर करा. मस्त असं तुपातील कच्च्या कैरीचं आंबट गोड aamras नक्की ट्राय करा. तर चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. बघा, इथे मी मीडियम साईजच्या दोन कैऱ्या घेतलेल्या आहे. वजनी म्हणाल तर एक पाव कैरी घेतलेली आहे. तर ही स्वच्छ धुवून घ्यायची आहे. धुवून घेतलेली आहे मी आणि पाणीसुद्धा ग पातेल्यामध्ये गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला कैऱ्या टाकून घ्यायच्या आहे आणि झाकण ठेवून उकडवून घ्यायचे आहे. तर बघा तर बघा एक साईड उकडून झालेली आहे. तर आपण साईड पलटून घेऊया आणि आणखीन उकडण्यासाठी झाकण ठेवून घेऊया. तर बघा, कैरी छान उकडून थंड करून घेतलेली आहे मी. छान सॉफ्ट झालेली आहे कैरी. तर हे प्लेटमध्ये काढून घेऊया आणि याची मागची साईड आणि साल आपण साल काढून घ्यायची आहे. पूर्ण गर आपल्या कैरीलाच राहतो अशी साल काढल्यामुळे. तर बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने कैरीची साल काढून घ्यायची आहे आणि हे चाकूच्या मदतीने आपल्याला कैरीचा गर काढून घ्यायचा आहे. तर अशाच पद्धतीने दोन्ही कैरीचा आपल्याला गर काढून घ्यायचा आहे. असेल तर सालीची सुद्धा तुम्ही चमच्याच्या मदतीने काढू शकता. स्पोकनी तुम्ही असं मॅश करून घेऊ शकता किंवा मिक्सरमध्ये पाणी घालून सुद्धा तुम्ही फिरवू शकता. मिक्सरमध्ये फिरवण्याऐवजी तुम्ही स्पोकनी किंवा हाताने केलं तर आणखीन टेस्ट छान लागेल. तर बघा, सालीसुद्धा आपण धुवून घेऊया आणि कोयीसुद्धा. याला थोडाही गर बाकी असेल तर आपण साली धुवून घेतल्यामुळे पूर्ण गर निघून जातो. तर हा गर आपण या पाण्यामध्ये एकत्र करून घेऊया आणि छान मिक्स करून घ्यायचा आहे आपल्याला गर. गर मिक्स झालेला आहे. तर यामध्ये आणखीन पाणी घालूया. नंतर यामध्ये टाकायचं आपल्याला दोन चमचे गव्हाचं पीठ. तुम्ही क्वांटिटी किती बनवणार आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये गव्हाचं पीठ घालू शकता. तर मी चार लोकांसाठी कच्च्या कैरीचा aamras बनवणार आहे. तर मी दोन चमचे पीठ घेतलेलं आहे. तर मी तुम्हाला सांगते समोर की का बरं कमी घेतलेलं आहे. आणखीन पाणी टाकायचं आहे. आपल्याला क्वांटिटी किती लोकांची करायची त्यानुसार तुम्हाला यामध्ये पाणी घालायचं आहे. तर थोडं या आपण खोबरं किसून घेऊयात.
तर सुकं खोबरं किसून झालेलं आहे, तर हे प्लेटमध्ये काढून घेऊया. पातेलंसुद्धा मी गॅसवरती ठेवलेलं आहे. तर यामध्ये आपण दोन चमचे तूप घालून घेऊया. खूपच टेस्टी लागतं हे. आपण फ्रीजमध्ये सुद्धा बनवून ठेवू शकतो. तूप थोडं गरम झालेलं आहे, तर यामध्ये टाकूया अर्धा चमचा जिरे. जिरे थोडं भाजून घेऊया. नंतर टाकूया सुकं खोबरं. हे सुद्धा आपल्याला गुलाबी होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. सुकं खोबरंसुद्धा परतलं आहे. तर आपण हे आंब्याचा गर जो पिठामध्ये मिक्स केलेला आहे तो फिरून फिरून घालून घेऊया, जेणेकरून आपल्या पिठाच्या गाठी होणार नाही. छान मिक्स करून घेऊयात आता. त्यामध्ये आपल्याला आवश्यकतेनुसार पाणी घालून घ्यायचं आहे. तर बघू शकता तुम्ही, तुम्हाला आत्ता जरी ह्या पातळ दिसत असेल तर पण उकडल्यानंतर छान घट्ट व्हायला लागतो. तर आपल्या कलरसाठी आणि चवीकरिता चिमूटभर हळद टाकून घेऊया. आणि नंतर घालायची आपल्याला आवडीनुसार साखर. तर मी इथे दीड वाटी साखर घालणार आहे. तुमची कैरी कितपत आंबट आहे आणि कितपत गोड आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये साखर घालू शकता. नंतर घालूया कापलेले काजू बदाम आणि नंतर टाकायची आहे विलायची. तर इथे मी तीन विलायची घेतलेली आहे कुटून, ते सुद्धा आपण घालून घेऊयात आणि मिक्स करायचं आहे आणि उकडी काढून घेऊया. तर बघू शकता तुम्ही, उकडायला लागेल तसं तसं आपल्या हळदीचा कलर छान येतो आपल्या आमरसला. तर साखर चेक करून घेऊया आपण कितपत गोड झालेला आहे. तर कमी जर वाटत असेल तर तुम्ही आणखीन यामध्ये टाकू शकता. तर याला आपण छान उकडी काढून घ्यायची आहे. तर बघू शकता तुम्ही, उकडी आलेली आहे आपल्या कच्च्या कैरीच्या आमरसला. आणखीन आपल्याला दोन मिनटं छान खडखडून उकडी काढून घ्यायची आहे. तर बघू शकता तुम्ही किती छान मस्त असं टेम्पटिंग कच्च्या कैरीचा आमरस झालेला आहे. तुम्ही चपातीबरोबर सुद्धा खाऊ शकता किंवा उन्हामधून बाहेर आलं तेव्हासुद्धा तुम्ही हे कच्च्या कैरीचा आमरस पिऊ शकता. तर बघा मी गॅस बंद केलेला आहे आणि इथे एक बाऊल घेतलेला आहे. तर बघू शकता तुम्ही थोडं थंड झालेलं आहे आपलं आमरस. छान तुपाची यावरती लेअर आलेली आहे. तर मस्त असं वाफाळता आमरस खूप छान लागते.
तर हे एका बाउलमध्ये काढून घेऊया. जसजसं हे aamras थंड होईल तसतसं हे थोडं घट्ट व्हायला लागतं, त्यासाठी मी पिठाची क्वांटिटी कमी घेतलेली आहे. तर हे आपण चपातीबरोबर, भाताबरोबर किंवा असंही पिऊ शकतो. मस्त असं टेम्पटिंग कच्च्या कैरीचं तुपातील aamras तयार झालेला आहे. वाटली तुम्हाला ही कच्च्या कैरीची आमरसाची रेसिपी आवडली असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या अशाच एका नवीन रेसिपीला. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.